आपण पाहिलं की बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील घडलेली घटना, shivraj divte राहणार लिंबोटा या तरुणाला, या विद्यार्थ्याला जी मारहाण झाली ते प्रकरण आता जास्त चिघळलेलं आहे आणि टोकाला गेलेलं आहे. काल आपण पाहिलं तर पांगरी लिंबोटा हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि मागणी करण्यात आली की त्या आरोपींना पकडून कठोर शिक्षा देण्यात यावी आणि जे फरार आहेत त्यांना पकडून लवकर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी लिंबोटा आणि पांगरी गावकऱ्यांनी केली. त्यामध्ये शरदचंद्र पवार गटाचे नेते फुलचंद कराड हे देखील मध्ये होते. परंतु परळी तालुक्यातून अजून एक घटना समोर आलेली आहे. गित्ते, आदित्य गित्ते यांनी गित्तेच सरनेम असणाऱ्या मुलाला मारहाण केलेली आहे आणि लाथाबुक्क्यांनी तुडवातुडवी करून भर रस्त्यावरती त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. आणि तो व्हिडिओ shivraj divteच्या प्रकरणानंतर आज तो व्हिडिओ सोशल माध्यमावर व्हायरल झालेला आहे आणि हे कुठेतरी मुद्दामहून केलं जातंय का असा देखील प्रश्न चिन्ह निर्माण होतोय. बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय काय? कायदा सुव्यवस्था ह्या तर वारंवार प्रत्येक व्यक्ती प्रत्येक सोशल मीडियावरती दाखवलं जातं की कायदा सुव्यवस्था बंद पडली का काय, कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिला नाही का. परंतु रोज एक मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती येतोय आणि तो मुद्दामहून आणला जातोय का, मुद्दामहून काही षडयंत्र आहे का, कोणाचं तरी राजकीय क्षेत्र कोणाला तरी बर्बाद करण्यासाठी, त्याचं करिअर धोक्यात आणण्यासाठी किंवा बीड जिल्ह्याला बदनाम करण्यासाठी हे काही ना काहीतरी षडयंत्र रचलं जातंय का, असे अनेक प्रश्न सध्या सोशल माध्यमावरती नेटकरी निर्माण करताना आपण पाहतोय. असो, आज परळी <clears throat> Beed जिल्ह्यातील परळी तालुका आज बंद आहे आणि तोही shivraj divte या विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आली आणि ते आरोपी जे आहेत त्यामध्ये शिंदे आहेत, मुंडे आहेत, दोन चार जातीचे ते त्यामध्ये मारहाण करणारे विद्यार्थी आहेत. 10 जण ओळखीचे आहेत आणि अज्ञात 5 जण अज्ञात आहेत असं shivraj divteने स्टेटमेंटमध्ये त्याने हॉस्पिटलमधून सांगितलं. आणि त्याला न्याय मिळावा, shivraj divteला न्याय मिळावा म्हणून आज परळी बंद आहे आणि संपूर्ण संघटना मिळून आज परळी बंदची हाक दिलेली आहे आणि सर्वांनी एकच मागणी केलेली आहे की बीड जिल्ह्यातील ही गुन्हेगारी कुठेतरी थांबली पाहिजे आहे, कडक सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था कुठेतरी निघाला पाहिजे आणि यांना कठोर शिक्षा दिली तर आगामी काळात येणारे जे तरुण पिढी आहे ते असं कृत्य करणार नाही, त्यांना कायद्याचा धाक बसेल. यासाठी आज परळी बंदची हाक दिलेली आहे आणि यामध्ये संपूर्ण संघटना सामायिक आहेत आणि shivraj divte या तरुण भावाला न्याय देण्यासाठी सर्वांनी आज परळी बंदची हाक दिलेली आहे, सर्वांनी उठाव घेतलेला आहे हे आपण पाहतोय. एकीकडे जर आपण पाहिलं तर dhananjay munde साहेब यांनी एक्स वरती पोस्ट केलेली आहे आणि त्यांनी shivraj divte याची भेट श्री स्वामी रामानंद तीर्थ अंबाजोगाई हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांनी भेट घेतलेली आहे. त्या भेटीमध्ये त्यांनी पोस्टमध्ये असं सांगितलं की मी स्वतः अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहे, त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि बैठकीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे काही सध्या मारहाणीचे व्हिडिओ येत आहेत, जे तरुण पोरं जे कृत्य करतात यांना कुठेतरी धाक बसला पाहिजे आणि shivraj divte याला मारहाण करणारी पोरं सुटले नाही पाहिजे, यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार. <clears throat> आणि बीड जिल्ह्याचे SP Navneet Kawat यांना देखील मी भेटणार आहे आणि कठोर शिक्षा, कठोर चौकशी करून सर्व तपासाअंती यांना शिक्षा झाली पाहिजे आणि भविष्यात असं होऊ नये म्हणून कडक कायदा सुव्यवस्था धाक बसवला पाहिजे, यासाठी देखील मी प्रयत्न करणार आहे. shivraj divte हा माझा सदस्य आहे, त्याचा परिवार माझे सदस्य आहेत आणि माझ्या संपर्कातले आहेत. shivraj दिवटेला मारहाण करणाऱ्या मुलांना कठोर शिक्षा कशी होईल हे मी प्रयत्न करेल. आणि shivraj divte याला त्याच्या तब्येतीची विचारपूस केली आणि shivraj divte हा गरीब घराण्यातील आहे, कॉलेजीय शिक्षण त्याचं चालू आहे आणि माझ्या घराशी नाळ जुळलेली आहे. shivraj divte याच्या घरचे संपूर्ण सदस्य माझे आहेत असं dhananjay munde साहेब यांनी त्यांच्या एक्स पोस्टवरती आणि सोशल माध्यमांवरती स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे. आता हे क्लिअरिफिकेशन dhananjay munde साहेब यांनी दिलेलं आहे, जे की नालायकासारखं तोंडातून शेण वरगळतात त्यांच्यासाठी ही एक्सवरती पोस्ट ही त्यांना क्लीन चिट आहे, हे लक्षात घ्या. आणि परळी बंदची हाक दिलेली आहे shivraj divte या भावाला न्याय देण्यासाठी संपूर्ण जनता आज रस्त्यावर आलेली आहे. कारण आज shivraj divte सोबत ही घटना घडली, उद्या कोणासोबत तरी घडेल आणि त्यांचे मुलांना रस्त्यावर वागणं कठीण झालंय. एक शब्द बोलला तर वाद वाढतोय, फोनच का केला, तू भांडणामध्ये का आला, छोट्या छोट्या कारणावरून जीवानिशी खेळतायत. हा पोरखेळ कुठेतरी थांबला पाहिजे, यासाठी बंदची हाक ही दिलेली आहे. असो, यामध्ये जे आपण अगोदर एक व्हिडिओ घेतला होता की छोटे छोटे मुलं जे आहेत त्यांचे जिथल्या तिथं परिस्थितीनुसार जे वाद होतात त्यामध्ये नेते मंडळींना बोलणं, आका म्हणून संबोधणं, हे जे आपण विषय घेतले होते हे अगदी कुठेतरी चुकीचेच आहेत, हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. कारण आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र चालवणारे नेते अशा छोट्या छोट्या कारणामध्ये गुंतून राहिले तर महाराष्ट्राचं कसं होणार, ते होणं शक्य नाही. आणि हे चुकीच्या कल्पना, ज्यांना कामधंदा नाही ते असे दिमाग लढवू शकतात. असो, shivraj divte हे dhananjay munde साहेब यांच्या घरचे सदस्यच आहेत, त्यांचे चांगले संबंध आहेत आणि त्याची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केलेली आहे, काळजी घ्यायला देखील सांगितलेलं आहे. सोशल माध्यमावरती त्यांनी स्टेटमेंट देखील दिलेलं आहे. असो, सत्य घटना जी आहे कोणावरतीही अन्याय न होता, आरोप न करता, संशय न घेता, भ्रम संभ्रम निर्माण न करता माहिती न्यूज आपल्यापर्यंत पोहोचवणं हे आपल्या News Tadka Fhadki चॅनलचं काम आहे. आणि सडेतोड बोलणं, सतर्का फडकी बोलणं हे कोणाला लागू शकतं, म्हणूनच आपल्या चॅनलचं नाव हे News Tadka Fhadki आहे. सहानुभूतीमुळे जर आपण कोणाला आरोपी म्हणत असाल, कोणाचं नाव घेत असाल तर हे चुकीचंच आहे. कायद्याच्या दृष्टीने देखील हे चुकीचंच आहे. कायदा सुव्यवस्थेनुसार, पुराव्यानुसार सर्व काही माहिती आपल्या चॅनलवर आपणापर्यंत पोहोचवली जाते. आता <clears throat> आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केलेल्या सर्व मंडळींचे आभार. आणि दुसरी जी घटना परळीत घडलेली आहे, आदित्य गीते याने दुसऱ्या एका गीतेच्याच भावाला मारहाण केलेली आहे. भर रस्त्यावरती गाडीवर आहेत आणि ही मारहाण झालेली आहे.
आता एकीकडे जर आपण पाहिलं तर shivraj divteचं प्रकरण ताजं असताना अजून एक गीते गँगचा व्हिडिओ समोर आलेला आहे. आता या संपूर्ण चौकशी शहानिशा तपासाच्या अंती सर्व काही निष्पन्न होईल. परंतु shivraj divte याला भेटण्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील देखील अंबाजोगाईला भेटायला आले. त्यांनी देखील भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की आता गपचूप बसायचं नाही, शांत बसलो आमचा काटा काढला, आता गपचूप बसायचं नाही, आता करून दाखवायचं, असं जरांगे पाटलांनी काल स्टेटमेंट दिलं. आता गपचूप बसायचं नाही, आता लढून दाखवायचं आणि करून दाखवायचं. यांना काय ताकद असते ते आज सुधारतील उद्या सुधारतील, परंतु यांची सुधारायची अवलाद दिसत नाही. आता करून दाखवायचंय, आता शांत बसायचं नाही, असं देखील जरांगे पाटील यांनी shivraj divte यांची भेट घेतल्यानंतर ते मारहाणीची संपूर्ण परिस्थिती बघितल्यानंतर त्यांचे तळपायाच्या आग मस्तकाला गेली आणि त्यांनी स्टेटमेंट जे दिलं ते विचार करायला भाग पाडणारच दिलं. अजितदादा पवार आज बीडला येणार आहेत. याच प्रकरणावरती एक बैठक होणार आहे आणि या घडत असलेल्या क्राईमवरती नक्कीच तोडगा अजितदादा पवार हे आज काढतील अशी आशा संपूर्ण बीड जिल्ह्याला, महाराष्ट्राला लागलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये फोकसमध्ये बीड जिल्हा चाललेला या घटनेबद्दल मारहाणीचे व्हिडिओ, मारहाण प्रकरण हे संपूर्ण महाराष्ट्रात देशात गाजते बीड जिल्ह्याचं, एका पाठोपाठ एक व्हिडिओ येत आहेत. यावरती काहीतरी कठोर कारवाई आज SP Navneet Kawat आणि अजितदादा पवार, धनंजय मुंडे साहेब हे सर्व काही मिळून आज बैठकीमध्ये काही ना काहीतरी ठोस पुरावा घेतील, निर्णय घेतील आणि काहीतरी बंदोबस्त करतील अशी आशा बाळगली जाते सोशल मीडियावरती. तर असो, एकूणच या बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या संपूर्ण क्राईम आहेत. shivraj divte हे प्रकरण जितकं साधं वाटतं तितकं सरळ नाहीये. आज ती व्यक्ती जर त्याला वाचवायला आली नसती तर आज पुन्हा एक santosh deshmukh पार्ट 2 झालाच असता. काय ते व्हिडिओ, अश्लील बोलणं संपूर्ण पाहिलेलंच आहे. रिपीट घेऊन तुमचा वेळ बर्बाद करायचा नको. असो, News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.